मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील प्रचाराची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. महाविकास आघाडीचे Congress चे अधिकृत उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठ्या दिमाखात साजरा केला. यावेळी गंजगोलाई येथील जगदंबा मातेचे दर्शन घेऊन विविध महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवाजी काळगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासमवेत आमदार अमित भैया देशमुख, आमदार धीरज देशमुख व Congress चे बडे नेते व इतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. जगदंबा मातेचे दर्शन घेऊन गंजगोलाईतून निघालेली ही मिरवणूक टाऊन हॉल येथे आल्यानंतर टाऊन हॉलमध्ये एक विशाल सभा घेण्यात आली. या विशाल सभेमध्ये बाळासाहेब थोरात, दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख यांच्यासह अनेक नेते मंडळींची भाषणे झाली. यावेळी सर्वांनी डॉ. शिवाजी काळगे हे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. या मिरवणूक कशी होती, यावेळी या टाऊन हॉलमध्ये कसे वातावरण होते आणि या मिरवणुकीमध्ये कशी गर्दी होती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
सोनियाजी गांधी, अमित भैया देशमुख, नाना पटोलेजी यांनी त्या लोकांनी आमच्याकडे पाठ फिरवलेली आहे आणि म्हणून Congress पक्षाचा विचार हा आपल्यासाठी अधिक महत्त्वाचा आहे. Congress पक्षाने
काय वातावरण झालेलं आहे, जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशा संविधानाला.
आज जर होत असेल तर हे केंद्रातलं सरकार करत आहे आणि या सरकारच्या विरोधात एकच आज संधी आपल्याला मिळालेली आहे 2024. आपल्याला बदल घडवायचा आहे. जो बदल घडवायचा असतो तो लोकशाहीमध्ये मतदानातून बदल घडवायचा आहे. जर आपण येणाऱ्या 24 तारखेला विचार जर येणाऱ्या 7
Madhyamvrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, madhyamvruttseva.